नमस्कार, A1 महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ता सध्या सातारा शहरात नगरपालिकेच्या निवडणुकीचे वेध लागले आहेत. सगळ्या शहरात परिसरात चर्चा आहे, नगरसेवक कोण होणार. म्हणून आपण आलो आहोत विलासपूर गोळीबार मैदान प्रभाग क्रमांक 17 मध्ये. या प्रभागात नेमके कोणकोणती कामं झालीत, कोणती कामं राहिलेत, लोकांच्या काय समस्या आहेत आणि ते समस्या सोडवणारा नगरसेवक कसा असावा हे जाणून घेण्यासाठी तर आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत, नागरिकांच्या समस्या जाणून घेणार आहोत की नेमकं त्यांना नगरसेवक कसा हवा.
माझं सुलोचना नामदेव गायकवाड.
आपल्या ह्या विलासपूर गोळीबार मैदानात काय समस्या होत्या?
पहिलं काहीच नव्हतं. जसं फिरोजभाई आले ना तसं सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या आणि ह्यांच्यासारखं कुणीच काम केलं नाही. तुम्हाला सांगायचं म्हणलं म्हणजे एवढं जेवण, अन्नधान्य, एवढे कार्यक्रम. मी कधी तुम्हाला सांगू का, पण माझं 74 वय आहे, मी कधीच बाहेर पडली नव्हते. यांचं कार्यक्रम असलं ना मला ती गाडी पाठवतात आणि गाडीनं घेऊन जातात कार्यक्रमाला सुद्धा. अन्नधान्य तर त्यांच्यासारखं ह्या 26 वर्ष झालं मी इथं राहायला या. मी फलटण केले, कराड केले, वाई केली, लोणंद केले, महाबळेश्वर केले, पण ह्या फिरोजबाई सारखं कुणी केलं नाही. असं इतकं समाजाला इतकं कार्यक्रम असं जे घेतात ना, स्वतःच्या पदर खर्चानं घेतात, रुपया कुणाचा नसतो.
पहिल्यांदा रस्ते आणि गटर कसे होते आणि आता कसे?
अहो आता अजून गटर होणार पण आहे ते आणि रस्ते पण होणार आहे, ते घाण पण काढतात आणि सगळ्या गोष्टी. कुणी आजारी पडलं काय झालं तरी ती येऊन बघित असतात. आम्हाला आमच्या अपेक्षा काय नाही, आमच्या अपेक्षा काय आहे, फिरोजभाईला नगरसेवक व्हावं ही आमची अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
अजून काय अपेक्षा आहे?
आमच्या आम्हाला कोणाचं देणं नाही घेणं नाही काय नाही, आम्ही रुपया सुद्धा कोणाचा घेणार नाही, पण त्या खूपच ती करतात. मी तर त्यांना मुलगा मानते, मला सांगायचं म्हणलं म्हणजे.
जेवण खाणं सगळं पदर खर्चानं करते ते. तर एवढे गणपती बसले ह्या कॉलनीत कधी कुणी रुपयाचं अन्नदान केलं नाही, पण फिरोजभाईने गणपतीच्या वेळेला सुद्धा कार्यक्रम करून तुम्हाला सांगते सगळ्यांना जेवण बिवण सगळं जिथली तिथं पद्धतशीर घातलं आणि खूप खर्च करतात ते. कुणी आजारी पडलं तरी बघणार, कुणाचं काय असलं ते तर येऊन बघणार. असं पहिल्यापासून 26 वर्षात कुणी बघितलं होतं, पण फिरोजभाईने बघितलं. हे मला त्यांचं खूप समाधान वाटतंय. आणि माझी इच्छा आहे, नम्र विनंती, नगरसेवक फिरोजभाई झाले पाहिजेत.
दादा, विलासपूर प्रभाग क्रमांक 17 मध्ये काय समस्या होत्या आणि आता काय सुधारणा झाली त्याबद्दल बोला.
विलासपूरमध्ये हा पूर्ण भाग त्रिशंकू असल्यामुळे पूर्वी भरपूर समस्या होत्या इथं. त्रिशंकू भागामुळे इथं रस्ते नव्हते ना, गटाराची सुविधा नव्हती, सांडपाणी वगैरे सगळं रस्त्यावरून व्हायचं. साथीचे रोग बरेचसे त्यामुळे पसरले होते. पण फिरोजभाईंच्या प्रयत्नातून इथं बऱ्यापैकी चांगल्यापैकी रस्ते झालेत, नाल्याची कामं बऱ्यापैकी झालीत चांगल्यापैकी. आणि फिरोजभाईंनी इतर सुद्धा अनेक गोष्टी केलेल्या आहेत. चांगले समाजसेवक आहेत ते. त्यांना समाजसेवेची खरोखर मनापासून तळमळ आहे. निस्वार्थी भावनेने ते काम करतात आणि अशा माणसाला कुठेतरी संधी मिळाली पाहिजे असं माझं मनापासून मत आहे.
हा, ताई तुमचं नाव काय?
मुनिरा नसीर मुल्ला, पायरी पार्क.
काय पहिल्यांदा काय समस्या होत्या इथं? रस्ता, लाईट, पाणी.
पहिल्या होत्या आमच्या इकडे रस्ता नव्हता, परत लाईट नव्हत्या. तेव्हा शिवेंद्र बाबांना सांगितलं आणि ह्या फिरोज पठाण यांनी येऊन इथं संपूर्ण समस्या आमच्या क्लिअर केल्या. आता लाईट आहेत, रस्ते आहेत व्यवस्थित, गटराची लाईन टाकलेली आहे, त्यामुळे आता एवढा काय आमचा प्रॉब्लेम नाहीये.
आता नगरसेवक कोण व्हावं असं वाटतंय तुम्हाला?
तर नगरसेवक तर आता अजून इच्छुक उमेदवारांची पण नगरपालिकेची तुम्ही अजून लिस्टच दिली नाही.
नाही तरी आता तुमचे प्रश्न कोणी सोडवले?
आता तर आमच्या हिशोबाने तर भाईंनी, फिरोज पठाण यांनी सोडवले आहेत.
मग ते नगरसेवक व्हावे अशी इच्छा आहे का?
व्हावेत अशी पूर्ण इच्छा आहे, पूर्ण इच्छा.
क्रमांक 17 आहे.
या प्रभागात काय समस्या आहेत होत्या आणि आता काय नेमकं चाललं?
नाही, अगोदर इथे रस्ते नव्हते, लाईट नव्हती, गटारं नव्हती. आता ते बरंचसं काम झालेलं आहे.
पूर्वी काहीच नव्हतं इथं, त्रिशंकूमध्ये हा सगळा एरिया येत होता. पण त्रिशंकूमध्ये असं तर लोकांनीच स्वतःच्या खर्चानं गटारं केलेली आहेत. बरेचसे कॉलनीतले अंतर्गत रस्ते लोकांनीच केलेले आहेत लोकांचे. आता हे नगर परिषदेमध्ये गेल्यापासून जरा लाईटचं काम झालेलं आहे.
लाईट, रस्ते, पाणी यांचे नगरपालिकेच्या माध्यमातून झाले.
हा, हे नाही, रस्ते म्हणजे नगरपालिकेच्या माध्यमातून हा मुख्य रस्ते झालेले आहेत, पण अंतर्गत रस्ते कॉलनीतल्या लोकांनी पदरच्या खर्चानंच केलेले आहेत.
हा. हा, म्हणजे अगोदर.
त्यांनी पाण्याची सोय त्यांनी स्वतःच केलेली आहे.
हा.
लाईटचे खांब त्यांनी स्वतःच घेतलेले आहेत.
हा.
हे त्रिशंकू असताना काय फारसा खर्च त्याच्यावर होत नव्हता.
बरोबर. हा.
तर नगर आता फारशा समस्या नाही, झालंय जवळजवळ सगळं काम.
आता काय समस्या आहेत नाही?
फक्त गटार बांधलेत, पण त्याचा मेंटेनन्स व्हायला पाहिजे.
आणि आता ज्या नगरपालिकेचं आता निवडणूक आहे त्यात निवडून येणारा नगरसेवक कसा पाहिजे?
नगरसेवक हा पारदर्शक पाहिजे, लोकांच्यासाठी, लोकांच्या हितासाठी काम केले पाहिजे. वरचेवर त्यांनी बैठका घ्याव्यात, लोकांची मतं काय आहेत त्यांनी जाणून घ्यावेत, समस्या जाणून घ्याव्यात. आता निवडून येऊन नंतर 5 वर्षांनी येऊ नये त्यांना, मधून मधून त्यांना लोकांच्यासाठी भेटलं पाहिजे. त्यांनी काय असेल, ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या वेगळ्या आहेत, त्यांच्यासाठी त्यांनी सोयी केल्या पाहिजेत. या ठिकाणी बाकडी वगैरे ठेवली पाहिजे लोकांना बसायला, आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे, वैयक्तिक समस्या काय असतील त्या. रस्त्यांचे प्रॉब्लेम आहेत काही काही ठिकाणी, अंतर्गत आत जायला रस्ते नाहीत, ते सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी केला पाहिजे. अशा काही काही आहेत जे मूलभूत गोष्टी आहेत त्या केल्या पाहिजेत.
हा, म्हणजे होणाऱ्या नगरसेवकाकडून हे तुमच्या अपेक्षा.
हे अपेक्षा आहेत, हो.
काय नेमकं इथं समस्या होत्या किंवा अजून काय अपेक्षा आहेत?
माझ्या सरांनी सांगितल्याप्रमाणे बऱ्याचशा सुविधा झालेल्या आहेत, पण तरी रस्ते जरा चांगले व्यवस्थित व्हावे, मोठे व्हावे. गटर आहेत बऱ्याच ठिकाणी व्हायची राहिलेली आहे, ती झाली पाहिजेत. आता जी केलेली आहे ती आम्ही बरेचसे आमच्या खर्चानंच केली, पाणी सोय आमच्या खर्चानंच केलेली आहे. त्यात अजून सुधारणा करून व्यवस्थितपणा आला पाहिजे.
नुसते गटार करून उपयोग नाही, त्याचा मेंटेनन्स करा ना तुम्ही, त्याची घाण स्वच्छता करा, वरचे वरती केले पाहिजे रस्ते, स्वच्छता नसते.
हा, मेंटेनन्स पण केला पाहिजे. हा, गटारे स्वच्छ केली पाहिजे, ती तशीच पडली जातात.
हा.
ज्या रस्त्यांच्या बाजूला ज्या झाडं गवत वगैरे वाढलेली आहे ती स्वच्छ केली पाहिजे, वरचेवर केली पाहिजे, भले 6 महिन्यानं करू द्या पण ती जर केली पाहिजे. किंवा औषध फवारणी वगैरे, डासांची संख्या बरीचशी आहे इथं मोठी गटारांच्या मुळे वाढलेली, तर ती जरा फवारणी पण वरचेवर झाली पाहिजे.
हा हा.
पावसाळ्याच्या दिवसात किंवा दीपावलीच्या दिवसात डेंग्यूचं प्रमाण या भागात बरंच आहे ना डासांच्या, म्हणून ते निर्जंतुक केलं पाहिजे असं.
काका, आपलं नाव काय?
पांडुरंग डुबल.
प्रभाग क्रमांक किती आहे?
हा.
प्रभाग क्रमांक किती आहे?
हा, 17 17.
17, प्रभाग क्रमांक 17.
किती वर्षापासून आपण ह्या एरियात?
75 सालापासून.
काय समस्या होत्या, काय त्रास होता इथं?
समस्या काय, इथं तर गाडीच येत नव्हती ना. रिक्षा नाही तर 200 रुपये लागतात गावात जायचं म्हणलं तर. ST ना ST.
पाण्याची सोय नव्हती.
पाण्याची सोय नव्हती, आता पाणी झाले, सगळं झालं.
आणि रस्ते नव्हते.
आता काय झालंय? आता काय बदल झालाय का यात? रस्ते, लाईट, पाण्याचा काय बदल झाला?
बदल झालाय, बदल झाले, रस्ते झाले, पाणी भरपूर आहे. आता काय अडचण नाही.
आता तुम्हाला तुमच्या मनातला नगरसेवक कोण आहे किंवा कामातला नगरसेवक कोण आहे तुम्ही?
नाही नाही, फिरोजभाई बद्दल आमचं काय मत नाही, फिरोजभाई पाहिजे मला.
फिरोजभाई पाहिजे, रुपा पाहिजे, पूनम पाहिजे, सगळे पाहिजे.
काय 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 कामं झालीत आता एरियात?
काम हेच झाले की रस्त्याचे झाले, पाण्याची सोय झाली. आम्ही आलो तेव्हा इथं काय रस्ते नव्हते, काय नव्हते. पण पाण्याची बी सोय झाली, रस्ते झाले, आता लाईट झाली. बाकी काय?
अजून आता अपेक्षा काय आहेत?
अजून अपेक्षा म्हणजे कसं दवाखान्याची सोय.
दवाखान्याची सोय.
दवाखान्यात सोय विलासपूरमध्ये मोफत सेवा केलेली आहे. ते मोफत सरकारी दवाखाना झालाय विलासपूरमध्ये.
आणि
विलासपूरमध्ये
हा, सरकारी दवाखाना झालेला आहे तिथं.
हा, रिक्षाची सोय पाहिजे.
तेवढीच, बाकी काही.
म्हणजे बसची सेवा पाहिजे आपल्याला.
हा,
हा,
हा.
बस म्हणजे बस काही इकडे येत नाही. येत होते पहिले पोलीस लाईन, ती बंद झाली, पण आता येत नाही. पण आता जायचं म्हणलं तर आम्हाला रिक्षा म्हणजे भेटत नाही.
रिक्षावाले लय पैसे घेतात तो.
गोडवली नाक्यापर्यंत चालत जावं लागतं.
मी सौ कांचन करांडे, प्रभाग क्रमांक 17 मधून बोलते. तरी म्हणजे आमच्या सोसायटीमध्ये म्हणजे रस्ते झाले, नाले झाले, तरी आतापर्यंत ह्याच्या अगोदर म्हणजे असं पाण्याची वगैरे खूप टंचाई होती, म्हणजे पाणी वेळेवर यायचं नाही किंवा काय. आणि जसं आता ह्या 4 वर्षात जसं भाई काम करतात, 3-4 वर्षात घंटा गाडी दोन म्हणजे येते आणि म्हणजे सगळ्या सोयी म्हणजे असं अगदी व्यवस्थित आणि कुठलीही कामं म्हणजे अशी वेळेवर वगैरे होतात भाईंच्यामुळे. असं म्हणजे तर आम्हाला असं वाटतं की नगरसेवक असावा तर भाईंसारखाच असावा आहे, हीच आमची इच्छा आहे. आणि इथून पुढेही म्हणजे राहिलेली कामं भाईंनी आश्वासन दिलेलं आहे आम्हाला की जे काय राहिलेली कामं आहे ते इथून पुढे मी करणारच आहे. आणि आतापर्यंत सुद्धा त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत ह्या गोळीबार मैदानमध्ये. असं आहे, एवढंच बोलून मी थांबते.
काकू, पहिलं काय समस्या होत्या ह्या एरियात?
तसं पाहिलं तर आता आम्हाला येऊन 25 वर्ष झाली इथे येऊन, पण 25 वर्षात पूर्वीची अवस्था ना आताची अवस्था बघितली तर भरपूर फरक झालाय. आणि कसं पहिलं काहीच सोय नव्हती, म्हणजे वाहनाची तर नव्हती, रिक्षावाले तर यायला मागायचं नाही. पण आता कमीत कमी डांबरी रस्ते झाले, नाले झाले म्हणा, किंवा पाण्याची पण व्यवस्था. आणि त्रिशंकू भाग असल्यामुळे दुर्लक्षित होता भाग आपला हा गोळीबार मैदान. आता त्या गोळीबार मैदानाकडे जेव्हा नगरपालिकेत आपल्या हद्दीत घेतले आपल्याला, तेव्हापासून बरीचशी प्रगती झाली आहे. आणि फिरोजभाईंनी त्यांच्या सहकार्यातून त्यांच्या म्हणजे त्रास स्वतःला घेऊन त्यांनी बरीचशी आपल्या इथं भागात सोय केली आहे, महिलांसाठी बरेचसे कार्यक्रम केले आणि कुठेतरी महिला बाहेर पडल्या आपल्या त्या <laughs> निमित्तानं. तर तेव्हा मला वाटतं कसं की हा सगळा प्रगतीचा भाग बघून आपण त्यांनाच मत द्यावं आणि त्यांनाच निवडून आणावं अशी अपेक्षा आहे आमची.
पुरुष उमेदवार फिरोजभाई पठाण आणि मग महिलामधून तुम्हाला कोण काम करतात?
हो, महिलामधून आता तसं पाहिलं तर काम करणारी थोडीच आहेत लोक. त्यातली पूनमताई आहे, आपली एक रुपाताई आहे, परत ही हो हो तर
काय 4 वर्षात आम्ही दोघांना तिघांनाच पाहतोय.
महिला म्हणून तुमच्या समस्या जाणून घेतल्या त्या दोघींनी.
हा त्या आमच्या ऐकतात, म्हणजे ऐकतात म्हणजे आम्ही त्यांना काही सांगतो आपलं सगळं काय असेल ते, मग त्या आपल्या पोचवतात महाराजांपाशी यांच्यापाशी.
म्हणजे महिला उमेदवार म्हणून तुम्हाला पूनमताई आणि रुपालीताई पाहिजेत.
हो, महिला उमेदवार हा हो, त्यांचं कार्य बी आहे आणि त्यांनी बरेचसे कार्यक्रम करून घेतले बायकांकडनं यांच्याकडून.
आता त्यांच्याकडून अपेक्षा काय आहेत महिलांसाठी काय?
त्यांच्याकडनं अपेक्षा म्हणजे आपल्या आपल्या महिला ज्या अडचणीत आहेत किंवा काय आहे, कोणाचं काय समस्या असेल तर त्यांनी मार्गदर्शन करावं आणि त्यातून मार्ग दाखवावा आपल्या सगळ्यांना. किंवा जरी कुणाचं काही नाही झालं तरी आपल्या महिलांना पुढे आणण्याचं काम त्या चांगल्या पद्धतीनं करतील असं मला वाटतंय. <laughs> म्हणून त्या दोघी याव्यात असं झालं.
म्हणजे अजून म्हणजे त्यांना म्हणजे पद कुठलं नाही तरी सुद्धा ह्या 3-4 वर्षात ना म्हणजे बाहेरच्या सपोर्टमुळेच कुणाच्या अडचणी कुणाचे काय असं म्हणजे करतात दूर असं आहे. कुठल्या प्रभागात म्हणजे कुठल्या ह्याच्यात पाणी नाही आलं किंवा काय टँकर कुणाला देणं, त्यांचे सगळ्यांचे फोन त्यांना येतातच, त्यामुळं त्यांनी फोन केलं की टँकर ही वगैरे बाहेर पाठवतात असं म्हणजे भरपूर म्हणजे असं त्यांचाही सपोर्ट आहे ह्यात.
कळवलं काय की येतात लगेच.
आणि एवढं इच्छा आहे की म्हणजे ह्या आपल्या एवढ्या भागात वयस्कर लोकांची कसे गैरसोय होती ना, असं म्हणजे बस वगैरे सेवा नाही किंवा काय नाही, रिक्षा स्टॉप नाही, तर रिक्षा स्टॉप किंवा बस सेवा जर झाली तर आम्हाला अगदी अतिउत्तम. हा, एवढीच इच्छा आहे.
नाव काय?
माझं नाव दानिश नवीन मुलानी.
आपला प्रभाग क्रमांक किती
सतरा.
आहे? काय समस्या होत्या आपल्या प्रभागात?
समस्या म्हणजे तुम्हाला सांगतो, रस्ते खराब होते, गटराची कामं होती, अजून तुम्हाला सांगतो लाईट नव्हत्या, असे भरपूर कामं होती तेव्हा.
हम्म.
आम्ही जेव्हा राहायला आलो 2009 साली.
हम्म.
आता बऱ्यापैकी चांगले झाले, लाईटी लागल्या, रस्त्याची कामं झाली, बऱ्यापैकी गटराची कामं सुद्धा झाले.
हम्म.
हे सगळं फिरोजभाईंमुळे झाले.
हम्म. बर.
मनापासून काम कर.
बर. म्हणजे नगरसेवक कोण व्हावं वाटतं? फिरोजभाई पठाण.
फिरोज एक नंबर काम करतात.
मग काय? अजून त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुमची?
अपेक्षा अशा नाहीत, भरपूर केले त्यांनी माणसांसाठी पण. आणि एक नगरसेवक कसा असावा तर फिरोजभाईंसारखा, की कुठलंही पद नसताना भरपूर कामं केली.
हम्म.